नेमकं सगळं प्रकरण काय? पार्थ पवारांच्या अ media holdings L L P कंपनीनं एक जमीन घेतली, त्या द-, जमिनीची तब्बल किंमत आठशे चार कोटी इतकी इतकी होती, पण ती जमीन तीनशे कोटींना विकत घेतल्याचा आरोप करण्यात येतोय. अ media holdings L L P महारवतनाची ही जमीन घेतल्याचा आरोप होतोय. तर चाळीस एकर जमिनीसाठी फक्त पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी दिल्याचा देखील आरोप करण्यात येतोय. केवळ दोन दिवसांमध्ये स्टॅम्प ड्युटी माफ करण्याचे देखील आदेश देण्यात आलेत. सध्याच्या बाजारभावानुसार एकवीस कोटी स्टॅम्प ड्युटी भरणं हे अपेक्षित होतं. सरकारी नियम वाकून जमिनीची खरेदी झाल्याचा देखील आरोप होतोय. अ मीडिया कंपनीचं भांडवल अवघं एक लाख रुपये इतकं आहे. कोरेगाव पार्कमध्ये I T park आणि डेटा सेंटर उभारण्याची देखील तयारी. सरकारच्या परवानगीविना वतनाची जमीन विकत घेता येत नाही, तरीही जमीन विकत घेतल्या गेली. परवानगी न घेता विक्री झाली तर तो व्यवहार बेकायदेशीर ठरतो असा देखील नियम आहे. त्यामुळे महसूल मंत्री या जमीन जप्तीचे आदेश देणार का असा महत्त्वाचा प्रश्न इथे उपस्थित राहतोय. तर पुणे प्रकरणामध्ये अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेमध्ये चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश, पुणे तहसीलदार सूर्यकांत येवले यांना तात्काळ प्रभावाने निलंबित करण्यात आलंय. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे निर्देश दिलेत आणि पुणे प्रकरणामध्ये अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेमध्ये चौकशी समितीही स्थापन करण्यात आली आहे. या संदर्भात अधिकची माहिती आपण घेऊयात आपले प्रतिनिधी तुषार रुपणवार यांच्याकडून. तर पुणे प्रकरणामध्ये अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीकडून सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यात येईल आणि त्यानंतर योग्य ती कारवाई करण्यात येईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे निर्देश दिलेत. तर आत्ताचे जे पुण्याचे तहसीलदार सूर्यकांत येवले आहेत त्यांना तात्काळ प्रभावाने निलंबित देखील करण्यात आलंय. ही मोठी बातमी आपण बघतोय. आपण बोलूयात आपले प्रतिनिधी तुषार रुपणवार यांच्याकडे. तुषार, ही मोठी बातमी या सगळ्या प्रकरणामध्ये स-, समोर आलेली आहे. खुद्द मुख्यमंत्र्यांनी याची दखल घेऊन काही निर्देश दिलेत, काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण जर पाहिलं असेल तर तहसीलदार सूर्यकांत येवलेला तात्काळ सस्पेंड करण्यात आलेला आहे. मात्र ही सस्पेंड करण्याची कारवाई ही उद्योग विभाग किंवा महसूल विभाग यांच्याकडून झाली नाही, तर ही कारवाई थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भामध्ये संपूर्ण चौकशीचे अधिकार देखील आपल्याला जे वरिष्ठ अधिकारी आहेत प्रामुख्याने विकास खरगे यांना देण्यात आलेले आहेत. विकास खरगे आता ही महारवतनातली जी जमीन होती ती जमीन कोणामुळे या कंपनीला हस्तांतर करण्यात आली होती, अठराशे सहा कोटीची जमीन ही तीनशे कोटीमध्ये व्यवहार कसा झाला होता, यामध्ये भागीदारक कोण होतं, ज्या खाजगी व्यक्तीस ही जमीन प्रदान करण्यात आली, ही जमीन प्रदान करण्यामध्ये काही राजकीय हस्तक्षेप होता का, या संदर्भात संपूर्ण चौकशी करण्याचे अधिकार देण्यात आलेले आहेत.
हम्म
त्याचप्रमाणे जो सातबारा मूळ होता, सातबारा मूळ मालकांच्या नावावरून प्रामुख्याने ॲग्रिकल्चर डेअरीकडे हा कसा वळवण्यात आला, त्यामध्ये कोणकोणत्या अधिकाऱ्यांचा समावेश होता. आता सुरुवातीला तरी तहसीलदार सूर्यकांत येवले प्राथमिक दर्शनी यांना सस्पेंड करण्यात आलेला आहे. मात्र फाईल ज्या वेगाने संपूर्ण विभागांमध्ये गेली आणि यामध्ये तीनशे कोटीला हा जो व्यवहार झाला यामध्ये स्टॅम्प ड्युटी भरण्यात आली नाही, सरकारची देखील मोठी फसवणूक झाली.
हम्म
त्याचप्रमाणे राज्यामध्ये महारत्नाच्या जमिनी या मोठ्या प्रमाणात असतात, त्यामध्ये अनेक वेळेला हस्तक्षेप होताना पाहायला मिळत असतो.
हम्म
मात्र हा हस्तक्षेप कोणाच्या दबावामुळे केला होता या संदर्भामध्ये स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे मुख्य अतिरिक्त सचिव विकास खारगे यांना स्पष्ट सूचना वजा निर्देश दिले आहेत की या प्रकरणामध्ये तात्काळ तुम्ही सर्व धागेदोरे तपासून जो जो यामध्ये दोषी आहे त्या सर्वांवरती कारवाई करावी असे स्पष्ट निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता ही समिती नियुक्ती झाल्यानंतर आपल्याला या प्रकरणामधले सर्व धागेदोरे आपल्याला पुढील काळामध्ये तपासांती स्पष्ट होणार आहेत. कारण की विकास खारगे या वरिष्ठ अधिकाऱ्याची आपण जर ओळख पाहिली असेल तर यांनी यापूर्वी काम करत असताना ज्या ज्या चौकशी समिती नेमल्या त्यामध्ये आपल्याला उत्कृष्ट काम करताना पाहायला मिळत आहे.
हम्म
मात्र सकाळपासूनच अंजली दमानिया या सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून या व्यवहारासंदर्भामध्ये आक्षेप उपस्थित करताना पाहायला मिळत होते. मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भामध्ये हस्तक्षेप स्वतः करत यामध्ये थेट कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. किंबहुना पहिली कारवाई देखील झालेली आहे. जो स्थानिक पातळीवरचा तहसीलदार असतो, जी फाईलची पहिली मुवमेंट ही तहसीलदार कार्यालयामधून होत असते, त्या तहसीलदाराला आता सस्पेंड करण्यात आलेलं आहे.
हम्म
मात्र पुढील भागामध्ये अप्पर जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी किंवा महसूलमधले अधिकारी किंवा ज्या दूध संघाकडे ज्या ज्या कंपनीकडे वर्ग करण्यात आलेले आहेत त्या कंपनीचे कोण कोण व्यक्ती प्रमुख यामध्ये निदर्शनास आढळतात, कोणत्या व्यक्तीचा राजकीय दबाव होतात का, या सर्व संदर्भामध्ये तपास होताना पाहायला मिळेल.
निश्चितच तुषार, अतिशय मोठी बातमी आणि तुम्ही दिलेली माहिती देखील अतिशय महत्त्वाची आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये मुख्य अतिरिक्त मुख्य सचिव सचिन खरगेजी यांच्या अध्यक्षतेखाली ही चौकशी समिती स्थापन करण्यात आली आहे. पण या संदर्भामध्ये अंजली दमानिया यांनी देखील काही गंभीर आरोप केलेत, त्याबद्दल नेमके काय अपडेट्स येतात?
तुर्तास अंजली दमानिया पर परदेशामध्ये आहेत.
हम्म
अंजली दमानिया आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा देखील संवाद झालेला आहे.
हम्म
चंद्रशेखर बावनकुळे यांनी अंजली दमानिया यांना आश्वस्त केलेलं आहे की तुम्ही या प्रकरणामध्ये जी काही कागदपत्र आहेत ती कागदपत्र घेऊन माझ्याकडे या आणि कागदपत्र सबमिट झाल्यावरती महसूल विभागाकडून तात्काळ या संदर्भातली सुनावणी घेण्याचे आदेश स्वतः चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेले आहेत. त्यामुळे अंजली दमानिया जेव्हा परदेशामधून मुंबईमध्ये येतील, ते महसूल मंत्र्यांना भेटतील, त्या संदर्भातले कागदपत्र देतील, तेव्हा आपल्याला या सर्व प्रकरणातला आपल्याला तपास पुढे होताना पाहायला मिळणार आहे.
हम्म
कारण की जेव्हा सुनावणी होईल त्या सुनावणीमध्ये ही फाईल नेमकी कुणी पुटअप केली होती, ही फाईल कोणकोणत्या विभागामधून गेली होती, ही फाईल लवकर पूर्ण व्हावी यासाठी कोणी कोणी हस्तक्षेप केला होता, ही फाईल लवकर पूर्ण व्हावी यामध्ये कोणत्या राजकीय नेत्याचा थेट दबाव होता का, कारण की सरकारी पातळीवरती जर ही फाईल पुढे गेली असेल तर सरकारमधून कोणकोणते अधिकारी किंवा सरकारमधले कोणकोणते प्रमुख नेते, मंत्री यांचा हस्तक्षेप होता का, हे आपल्याला या सुनावणीमध्ये, हे आपल्याला या तपासामध्ये आपल्याला आणखी स्पष्ट होताना पाहायला मिळणार आहे.
हम्म निश्चितच. तुषार, या जमिनीचा जो काही व्यवहार झालाय तो महारवतनाच्या जमिनीचे जेव्हा खरेदी विक्री होते त्याचे काही नॉर्म्स असतात, ते फॉलो करण्यात आलेत का किंवा मुद्रांक शुल्क देत्यावेळी कायद्याचं पालन करण्यात आलंय का, असे महत्त्वाचे प्रश्न इथे अजूनही उपस्थित होत आहेत.
जर पाहिलं असेल तर ही महार वतनाची जी जमीन आहे ती महार वतनाची जमीन जेव्हा हस्तांतरित केली जाते त्याचा जो मूळ मालक आहे त्या मूळ मालकाद्वारे ही जमीन आपल्याला पुढील व्यक्तीला हस्तांतरित केली जाते.
हम्म
मात्र मूळ मालकाकडून ही जमीन हस्तांतरित करत असताना जी जमिनीची किंमत आहे त्या मोबदल्यामध्ये या व्यवहारामध्ये आपल्याला मोठी तफावत आढळत असताना पाहायला मिळते.
हम्म निश्चितच.
तर साधारणपणे ह्या जमिनीची जी मार्केट व्हॅल्यू आहे ती जवळपास अठराशे सहा कोटींची मार्केट व्हॅल्यू आहे. मात्र पुढील व्यक्तीला व्यवहारामध्ये कंपनीला हस्तांतरित करताना अवघ्या तीनशे कोटीला ही जमीन देण्यात आलेली आहे.
बरोबर, तीनशे कोटींमध्येच हा व्यवहार झाला. हो.
मात्र ही जमिनीचा व्यवहार होत असताना जी स्टॅम्प ड्युटी सरकारला भरावी लागते ती स्टॅम्प ड्युटी देखील भरताना पाहायला मिळाली नाहीये.
हम्म
त्यामुळेच यामध्ये आपल्याला कारवाई होताना पाहायला मिळते.
निश्चितच तुषार, अतिशय महत्त्वाची माहिती. या.